मित्रांनो, कसे आहात? माझ्या चॅनलवर सर्व श्रद्धाळू भक्तांचे व मायाळू भक्तांचे सहर्ष स्वागत. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा व इतरांना शेअर करायचं मात्र विसरू नका. जर तुम्हाला कुठलीही शंका विचारायची असेल, देवाला कौल लावून बघायचा असेल किंवा देवाला प्रसाद लावून बघायचा असेल, लक्ष्मी बांधण विषय असो, चेड्या गोट्यांविषय असो, करणी विषय असो, भानामती विषय असो, अंगातल्या वाऱ्याविषयी शंका असो व तुम्हाला होणाऱ्या त्रासाविषयी काय असेल, लक्ष्मी बांधण, चेडा सोडणे, करणी, भानामती, भूत, कुठल्याही प्रकार जर तुम्हाला जाणून घ्यायचं असेल, तुमच्या मागं लावलेला असेल, जर बघायचं असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये माझा नंबर दिलेला आहे, काय अटी दिलेला आहे त्या अटी वाचूनच मला कॉल करावा, अन्यथा नसला केला तरी चालेल. प्रॉब्लेम हा तुमचा असतो, माझा नाही, हे मात्र लक्षात ठेवा. येडाई विषय मित्रांनो अशी गुपित माहिती देणारं पार्ट 1 पार्ट सक्सेसफुल नेणारं चॅनल म्हणजे शोध अस्तित्वाचे प्रथम पहिलं चॅनल आहे. तिथल्या शस्त्राविषयी माहिती दिली, गुपित माहिती देण्याचं कार्य केलं, जेणेकरून कुठल्या लोकांनाही माहीत नाही. मित्रांनो, फक्त येडाई विषय माहिती देणारे काही लोक मित्रांनो फक्त इंटरनेटची माहिती देण्याचं कार्य करतात, पण त्या क्षेत्राची मित्रांनो बारीक ना बारीक गोष्टी सांगून तुम्हाला जागृत करण्याचं काम मात्र शोध अस्तित्वाचे प्रथम पहिल्या चॅनलनं केलेलं आहे. पार्ट 1, पार्ट 2 आणि पार्ट 3 जर तुम्ही बघितला मित्रांनो तर संपूर्ण येडाई विषय तुम्हाला तिथला असणारे देव तिथले देखील माहिती देण्याचं कार्य आम्ही केलं मित्रांनो. अशी माहिती तुम्हाला कुठलाच यूट्यूब चॅनल येडाई विषय दिला नसेल, तुम्ही सर्च करून बघा, त्यांचे देखील व्हिडिओ बघा आणि माझे देखील व्हिडिओ बघा. असे सर्च गुपित माहिती देणारं, सत्यावर माहिती देणारं, अभ्यास करून रिसर्च करून लोकांना आलेल्या अनुभवावरून त्या पुजाऱ्यांकडून माहिती देणारं, तिथल्या लोकांकडून माहिती घेणारं आणि तुम्हाला देणारं हे चॅनल म्हणजे शोध अस्तित्वाचं हे प्रथम पहिलं चॅनल आहे, हे मात्र लक्षात ठेवा. मित्रांनो, आजचा पार्ट 3 मी तुम्हाला सांगणार आहे. मित्रांनो, येडाई विषय पार्ट 1 देखील मी तुम्हाला सांगितला, पार्ट 2 सांगितला. काय काय लोकांनी बॅड कमेंट केले, दादा तुम्ही काही इतिहास सांगता, ते लोकांनी इतिहास मला इंटरनेटचा सांगू नये. माझ्यासारखं फिरावं, माझ्यासारखं झिजावं आणि त्या क्षेत्राला जाऊन भेट द्यावं, मग अभ्यास करावा, नंतर या यूट्यूब चॅनलवर टाकावं. हे कार्य मी करत असतो. तुमचं काय हो बघायचं, एखाद्यावर टीका करायची, त्याच्यानंतर कमेंट बॅड टाकायच्या, परत म्हणायचं हे नाही माझी माहिती खोटी, त्याची माहिती खरी. हे करणारे फक्त तुम्ही आहेत. खरे येडायचे भक्त असे कधी करत नसतात, हे मात्र लक्षात ठेवा. काय काय लोक कुत्रं शेपूट लागल्यासारखं कुत्र्यासारखे भोगत असतात, पण लक्षात ठेवा, कुत्रं जरी माझ्या मागं लागलं मी बिस्किट टाकणारा पोरगा आहे, पण त्याला कधी मारणारा पोरगा मी नाही, हे मात्र लक्षात ठेवा. माझ्या गुरुचं ज्ञान आहे मला, माझ्या आई काळूबाईचं मला आशीर्वाद आहे. कारण मित्रांनो, बोलणं खाल्ल्यानंतर अंगाला खड्डे पडत नसतात. कुत्रे असे कितीही भुकत असतात मित्रांनो, त्याच्याकडे लक्ष देत नसतो मी, एवढं लक्षात ठेवा. माझ्या गुरूंनी आणि माझ्या आई माऊलीने म्हणजेच माझ्या मांढरच्या काळूबाईंनी मला शिकवलेलं ही गोष्ट लक्षात ठेवा. आई काळूबाई कसे शिकवलं, आता हे काय लोक म्हणतील मित्रांनो, आई काळूबाई शिकवायला गेली तर काही शिकवू शकते, ते आधी माया आधी शक्ती आहे, हे मात्र लक्षात ठेवा. येरमाळा नगरी प्राचीन मंदिरे व वैभवशाली इतिहास चुन्याचा राण आणि अंबाजी पाटलाविषयी मी थोडक्यात माहिती तुम्हाला देणार आहे मित्रांनो. शंका दूर करणार आहे येडाविषयी, पण हा व्हिडिओ संपूर्ण बघितल्यानंतरच तुम्हाला हा व्हिडिओ कळणार आहे. व्हिडिओ संपूर्णपणे बघा, मानून घ्या, जाणून घ्या मित्रांनो, तरच हा व्हिडिओ तुम्हाला कळणार आहे. चला तर मित्रांनो, येरमाळ्याच्या येथील गावी असणारे प्राचीन अंबाजी पाटलाचा इतिहास देखील मी तुम्हाला सांगणार आहे मित्रांनो. चला पार्ट सुरू आणि चालू करत आहे मित्रांनो. जय येडेश्वरी, जय काळेश्वरी, जय आदिमाया आदिशक्तीच्या नावानं चांग भलं. चला व्हिडिओला सुरुवात करूया. चंद्रपूर सारख्या भागात स्थानिक लोकदेवता 700च्या वर अनुद करण्यात आले आहेत. राहता पहिला प्रश्न गुप्त मार्गाचा किंवा भुयारी मार्गाचा. हा प्रकार मोठ्या दोन देवस्थानातील संबंध प्रतिबिंबित करण्यात असतो. या दीपमाळ्याच्या पुढे वाळकाई देवी ठाणे असून देवी पाषाण रूपे असून या देवीच कपड्याची चिंदी वाहण्याची प्रथा आहे. अशीच एक देवता परड्याजवळ खोकलाई नावाचे प्रसिद्ध आहे. या देवीच्या पूजेचे बाळाचा खोकला जातो अशी काही मान्यता देखील आहे, हे मात्र लक्षात. श्री येडेश्वरी मातेचे पावन येरमाळा नगरीत प्राचीन असा वैभवशाली इतिहास लाभला आहे. हे येरमाळा गावातील उत्तर चाणक्यकालीन महादेव मंदिर, हनुमान मंदिर, विठ्ठल रुक्मिणी मंदिर, राम मंदिर, रोकडेश्वर हनुमान मंदिर, नागझरी खंडोबा मंदिर व शेकडो वर्षांपासून डोंगरावर भक्तांच्या रक्षणासाठी आलेली श्री येडेश्वरी मंदिरवर सिद्ध होत आहे. मित्रांनो, गावात दोन हनुमान मंदिर आहेत, दोन विठ्ठल रुक्मिणी मंदिर आहेत, एक बांधलेले आहे आणि एक मित्रांनो पाटील यांच्या गावचे अर्थकारण शेतकरी असून गाव सोलापूर छत्रपती संभाजीनगर महामार्गावर आलेले देवीच्या आशीर्वादाने व्यापार उद्यम चांगला तिथं आहे, हे मात्र लक्षात ठेवा. येरमाळा गावातील सर्वात जुने मंदिर म्हणजे वणी गडातील महादेव मंदिर होय. हे मंदिर उत्तर चाणक्यकालीन आहे, इसवी सन 1100 शतकातील असून गावात असणाऱ्या गजलक्ष्मी शिल्पांमुळे चाणक्य राजवट या भागात चंदत होते आहे, प्रमाण सिद्ध होते. या मंदिराची पुनर्बांधणी झाली असून मंदिराचा सद्यस्थितीला 20 स्तंभ असून 4 देवकोष्ठ आहेत. स्तंभावर विविध भौगोलिक आकृत मोर पक्षी शिल्पात केलेले आहेत. देवसृष्ट हे रिकामे आहेत, पण त्यामधील देवता सध्या त्यात नाहीत. हिंदू धर्मात 5 मुख्य पंथ होते. त्यात शैव म्हणजे शिवाची पूजा करणारे, शाक्त म्हणजे देवीची आराधना करणारे, शैव म्हणजे विष्णूंची पूजा करणारे, गणत्या म्हणजे गणरायाची पूजा करणारे, शौर्य म्हणजे सूर्याचे उपासक. इस्लामाचे आक्रमण होण्यापूर्वी हिंदू धर्मातील या पंथात वाद होते. प्रत्येक पंथ दुसऱ्या कनिष्ठ समजत, यात अनेकदा तीव्र संघर्ष वाढत असे. काही वेळा हा संघर्ष पराकोटीला जात आहे. त्यातून विश्वपंथांचे शिव मंदिरात तर शिवपंथांचे विश्व मंदिरात परिवर्तन होऊ त्याभर म्हणजे त्या भूगावावर राज्य करणारा राजा ज्या पंथांना मानेत त्या पंथांचा दबदबा त्या भूगोलावर जास्त प्रमाणात होता. असे या पंथांतील वाद मिटण्यासाठी आद्य शंकर आचार्य यांनी पंचायत पद्धत स्वीकारण्यास सांगितली. त्यांनी मंदिरातील गर्भगृहात मुख्य देवता व बाहेरील देवकुष्ठात इतर पंथांचे आराध्य देव स्थापनात आले. त्यानंतर पंथपंथांतील वाद शिथिल झाले, म्हणून आपल्याला आज ही मंदिरात मुख्य देवताबरोबर इतर देवताही पूजलेल्या दिसतो व आपण पूजल्या देखील जातो. मित्रांनो, या मंदिरात मुख्य देवता ही शिव महादेव असून गर्भगृहाला 3 दार्क शाखा असलेले द्वार आहे. त्यांच्या लाल भिंतीवर चौकटीवर श्री गणेश असून त्यावर बाजूस सिंह व्यापला आहे, तर खालील बाजूस हत्ती सिंह यांचे शिल्प आहेत. मंदिरात श्री राम मूर्ती, अग्न गणेश मूर्ती, 3 शिरगळ, एक माध्यम युगात काळातील शिल्प आहे. गर्भगृहासमोर सभा मंडप भव्य असा नंदी आहे. सभा मंडप अंतरावर गर्भगृह अशी मंदिराची रचना आहे. मंदिर सुंदर असून प्राचीन वस्तू म्हणून या मंदिराची खात्यात नोंद होणे गरजेचे आहे, जेणेकरून मंदिराची देखभाल व भविष्यातील शास्त्र शुद्ध जतन संवर्धन करताना त्याचा नक्कीच सगळ्यांना भक्तांना हा फायदा होऊ शकतो, हे मात्र लक्षात ठेवा. येरमाळा गावात सर्व पंथांची मंदिरे मठ पाहायला मिळतात. महादेव मंदिरा शेजारी श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर आहे. श्री जगगुरु मानकोजी बांदले यांची एक शाखा येरमाळा गावी 300 वर्षा स्थानिक झाली. त्यांचे नाव होते श्री रघुनाथ नाना बांदले महाराज. त्यांची आज 7वी पिढी वास्तव्य करत आहे. त्यांचे नाव श्री दत्तात्रय ज्ञानोबा बांदले. या विठ्ठल रुक्मिणी मंदिराची स्थापना 300 वर्षापूर्वी झाली असली तरी मंदिरासमोर सभामंडप हा 125 वर्ष जुना असून या मंडपाच्या उभारण्यासाठी इंग्लंडवरून पत्रे, मुघल व नटबोल्ट आणलेले आहेत. ते इंग्लंडवरून जहाजाने मुंबई येथे आणली व तिथून रेल्वेने पांगरीला व तिथून दगडी चाक असलेल्या बैलगाड्याने येरमाळ्यात आणले गेले. ते आज टांक्यात सुरक्षित आहे. श्रीरामाची मूर्ती महादेव मंदिरात आहे, परंतु तिची झीज झालेली असल्याने नवीन राम मंदिर असावे अशी लोकांची इच्छा होती. म्हणून संगमेश्वर दगडांची श्रीराम लक्ष्मण सीता यांची मूर्ती असलेले मंदिर याच विठ्ठल रुक्मिणी मंदिरात उभे करण्यात आले. या मूर्ती अत्यंत सुंदर अशा आहेत. या मूर्तीसमोर बांधलेले कुटुंब बंदील या व्यक्ती समाधी आहे. श्री दत्तात्रय बांदले यांची पुढील पिढी या अमेरिकेतून वास्तव्य करून आहे. त्याचे चिरंजीव अश्विनी बांदले हे खाण्यात नाम अशा वर्ल्ड विद्यापीठातून MS असून त्यांची कन्या इलिना अश्विन बांदले हिने मांजरावर हे 350 पानांचे पुस्तक लिहिले आहे आणि ती 9वी या वर्गात शिकत आहे. तिचे हे लिखण व बुद्धिमत्ता नक्कीच कौतुक करण्यासाठी आहे मित्रांनो, ह्या मात्र लक्षात ठेवा. आजकालची पिढी फक्त मोबाईल, इंटरनेट, काय भेटतं काय नाही, एखाद्याच्या जुगली चाड्या करण्यातच आपले दिवस गेले. पण काय काय लोक मित्रांनो भरपूर म्हणतात ना, पिढी ना पिढी जर संस्कार चांगले भेटत गेले ना मित्रांनो, त्याला आर नाही तर पार असतो, लक्षात ठेवतो. काय तर इतिहासच करून दाखवत असतो. काय काय गोरगरिबाचे लोक पण इतिहास करून दाखवतात. पण आजकालची पिढी मित्रांनो फक्त मोबाईल चिवचायचं, एखाद्याच्या चाडे करायची, एखाद्याचं वाटोळं करायचं, एवढं सुस्ती, बाकी काय सुचत नाही, मात्र लक्षात ठेवा. गावात 2 हनुमान मंदिरे असून एक गावातील परावरील हनुमान मंदिर, दुसरा श्री रेखडोबा या नावाने प्रसिद्ध आहे. गावात आबाजी पाटील यांचा मोठा बुरुजचा वाडा असून हल्ली गावाची वेस नष्ट झाली आहे.
मुघलांच्या काळात वस्ती व श्री येडेश्वरी मंदिर असल्याचे पुरावे आहेत. तर निजाम काळात गावात करोडगिरी नाका होता, कारण हे गाव धाराशिव सोलापूर सीमेवरील गाव होते, हे मात्र लक्षात ठेवा. आवजी पाटलांचा वाडा देखील आज काही भक्तांना बघण्यास मिळतो. जरी तुम्ही आवजी पाटलांच्या वाड्यावर तरी ते तुम्हाला बघण्यास तिथं वाडा भेटतो. मित्रांनो, खूप जुना हा वाडा आहे आवजी पाटलांचा. मित्रांनो, श्री येडेश्वरी देवींच्या मंदिरापासून 2 किमी अंतरावर पूर्वेस मलकापूर गाव हे आहे. 1-1.5 हजार लोकसंख्या असलेली हे छोटेसे गाव श्री येरमाळा मातेच्या खोंडोळी देवीवरील लोकगीतेमधून मलकापूर मातापूर असा उल्लेख येतो, हे मात्र लक्षात ठेवा. मातापुराला जाऊ का तुळजापुराला जाऊ, तर मित्रांनो पहिला मलकापुरावरून हे मातापूर गाव पडला असा उल्लेख देखील आढळून येतो, हे मात्र लक्षात ठेवा. शेकडो वर्षापासून एक लोकगीते आराधी यांच्याकडून गायली जातात. आज खूप कमी लोक आहेत, त्यांना ह्या गोंडोळी म्हणतात. यात त्या ही लय चढ उतार अशा ठोक्यात म्हणणाऱ्या गातात. येरमाळ्या गावात होणारी चैत्र पौर्णिमेची यात्रा व चुना वेचण्याचा कार्यक्रम पूर्वी मलकापूर या गावात होता. मलकापूर येथे यात्रेची व्यवस्था, पाण्याची कमतरता यामुळे ही यात्रा येरमाळा या गावी भरण्यात, यामुळेच चैत्र पौर्णिमाच्या यात्रेला व चुना वेचण्यासाठी कार्यक्रम मलकापूर, चोळाखळी, वानेवाडी, उपवाळी, शेलगाव, 2 तळवले आणि दिवाव, अंबील, घुंगरी, भाजी, भाकरी मातेस दाखवून गावात मुक्कीम आलेल्या भक्तांना हा प्रसाद दिला जातो. पूर्वी देवी येथे राहणारा गुरव बैलावर बसून मलकापूर येथे भिक्षा मागण्यासाठी येत व मुक्कामी मंदिराकडे जाई. तो पिढ्याना पिढ्या चालत आलेली रीत म्हणजे मलकापूर इथूनच भिक्षा घेई त्या गुरवास बैलगाडात गुरव म्हणून जुनी जाणती माणसे आजही ओळखतात. कैलासवासी बाबूराव पाटील यांची 80 एकर जमीन, यालाच इनाम जमीन म्हणतात. या शेतात देवीचे ठाणे आहे. दर पौर्णिमेला मलकापूर गावात श्री येडेश्वरी मातेची पालखी निघते आणि आज देखील आपल्याला ते पाहायला देखील मिळते. मित्रांनो, एकही यात्रा अशी चुकली नाही देवीची. मित्रांनो, दरवर्षी मी यात्रा जात असतो, देवीचा चुना वेचत असतो, देवीची पालखी बघण्याचा देखील आम्हाला लाभ मिळतो. तिथं गाणे वगैरे चालत असतात, गुरूंसोबत आम्ही जात असतो, देवींचे गाणे तिथं चालत असतात. खूप असा मित्रांनो देवीचा जल्लोष केला जातो. कोण माळ जप करतं, कोण मित्रांनो हळदी खेळत असतं, तर कोण जल्लोष करतो, कोण आराधी संप्रदायाचे जे लोक असतात ते गाणे म्हणतात देवीची. मित्रांनो, अशी कथा सांगितली जाते वेगवेगळ्या प्रकारे. मित्रांनो, तिथे यात्रेमध्ये जे असेल ते देवीसाठी काय भक्त मनाभावनापासून ओतत असतो, देवीला मागणं टाकत असतो, देवीची पालखी बघण्यासाठी थांबवत असतो, चुन्याचं रान मित्रांनो वेचत असतो. काही लोक युट्यूबवर येडाईविषयी माहिती देतात, पण मित्रांनो अशी माझ्यासारखी माहिती व डीप माहिती तुम्हाला कोणी देणार नाही. सर्वप्रथम मित्रांनो येडाई मला तिचा वारा असल्यामुळे मित्रांनो मी तिला दरवर्षी जातो आणि इतिहास देखील मी तिचा छायल्यानंतर मला हा इतिहास सापडून आला. काही लोक फक्त युट्यूबवर तुम्हाला माहिती देतात, पण त्या शास्त्रात कधी जात नाहीत. अजूनही सांगतो, त्या शास्त्रात त्यांना काय माहीत नसतं, फक्त इंटरनेटची माहिती सांगायचं तुम्हाला काम करतात, पण कधी येडाईला गेल्याला अजून देखील युट्यूबवर व्हिडिओ नाहीत. पण मित्रांनो माझं कार्य तसं नसतं, मला सत्यावर सांगण्याचं काम करतो, म्हणून माझे दुश्मन वाढलेले आहेत मित्रांनो. पण मी कोणाला घाबरत नाही, मात्र लक्षात ठेवा.
खऱ्याला मरण नसते हे मात्र लक्षात ठेवा. खरा सांगण्याचा प्रयत्न करेल आणि लोकांना भूमित होण्यासाठी मी मित्रांनो जागृत करण्याचं देखील मी काम की मित्रांनो येडाई विषय जेवढी माहिती प्राप्त होईल तेवढी माहिती सांगितली, जुनी जाणतील लोक जे सांगितले आख्यायिका मित्रांनो ते देखील सांगितलं. तिथं जे असणाऱ्या मूर्ती आहेत मित्रांनो जी प्राचीन काळापासून आहेत त्या देखील मी तुम्हाला सांगितलं. असा डीप इतिहास तुम्हाला कोणी सांगणार नाही. सर्वप्रथम काही लोकांनी मला मेसेज केला होता, काय देवी भक्त अंबाजी पाटील विषयी तुम्ही माहिती सांगा. हेच माहिती मित्रांनो आटला विषय मी तुम्हाला सांगणार आहे मित्रांनो, जेवढी मला माहिती प्राप्त झाली, इंटरनेटची माहिती नाही मित्रांनो, लक्षात ठेवा. हे इतिहासाने लिहिलेली ऐतिहासिक माहिती मी तुम्हाला सांगणार आहे आवजी पाटलांची. हे मात्र मित्रांनो देवी भक्त मी काय म्हणतो पाटलांना, मित्रांनो देवीची सेवा केली. आजकाल माणसाकडे रुपया भेटला की माणूस म्हणतो की माझ्यासारखं कोण आहे का नाही. राजाचा श्रीमंती झाला, श्रीमंतीचा भिकारी झाला, अशी आपली गत आहे मित्रांनो. पण ज्यांनी देवाला सार्थ केलं, या जनतेसाठी आपलं दिले, या मातेसाठी आपलं त्याग केला, सगळ्या गोष्टीमध्ये मित्रांनो देव म्हणा, काय काय लोकांना गरिबांची भूक जाणणारे म्हणजे देवी भक्त म्हणतो मी त्यांना दर्जा देतो. देवी भक्त आवजी पाटील यांचा इतिहास मी तुम्हाला थोडक्यात सांगणार आहे मित्रांनो. येरमाळा गावातील परमभक्त देवी भक्त आवजी पाटील हे त्यांचे धार्मिक वृत्तीमुळे पंचक्रोशात ओळखले जात. त्यांची श्री येडेश्वरीवरील भक्ती सर्वांना माहिती आहे मित्रांनो, सांगायचं वेगळं काय, मला इतिहासची गरज नाही. दानशूर असणार आवजी धनगाडगे असूनही त्यांच्यातून एक साधेपणा होता. ते स्वभावाने न्यायी तर होतेच, पण तितकेच कठोर व कोमल मनाचे होते. त्यांच्या मनात कोणाबद्दल तिरस्कार दोष नव्हता. सर्वांना सोबत घेऊन गावात हाकणारे ते कृत्य पुरुष होते. येरमाळा गावात त्यांचा 1 एकरमध्ये असा 9 बुरुज असलेल्या गडी वाडा आजही पाहायला मिळतो. त्याची पिढी न पिढी आज तेथे वास्तव्य करून आहे. वाड्याची उंची जवळपास 50 फूट असून मुख्य दरवाजासोबत दिंडी दरवाजाही आहे. 1100 एकर जमीन पाटील यांना होती. ही बाग बारवडेपर्यंत मलकापूर येथे भरणारी चैत्र पौर्णिमाची यात्रा पाटील यांची येरमाळे गावी आणली, म्हणून चैत्र पौर्णिमेला मलकापूर येथील गावकरी चुना वेचण्यासाठी व यात्रेसाठी येरमाळा येथे येत नाही. मित्रांनो, त्यांच्या आत्ताच्या वंशाच्यापैकी श्री अमोल पाटील व त्यांचे बंधू धर्म्याच व पालखीचा मान पार पाडतात. आज तुम्हाला त्यांचं नाव देखील कळलं असेल मित्रांनो. त्यांचे पूर्वजांपैकी एक पूर्वज आहे, त्यांचे वंशज आहेत, ते म्हणजे श्री अमोल पाटील व त्यांचे बंधू दुसऱ्यांवर पालखीचा मान ते आज बी पार पाडतात. ही परंपरा मित्रांनो चालू आहे, मात्र लक्षात ठेवा. आवजी पाटलांचा इतिहास सांगाल तेवढा कमी आहे मित्रांनो. पाटील हे मित्रांनो देवी भक्त होते. मित्रांनो, सांगायचा उद्देश आहे की त्यांना देवीविषयी भक्ती खूप जागृत होते, म्हणून आज त्यांची पिढ्यानं पिढी सुखानं खाते मित्रांनो, हे मात्र लक्षात ठेवा. आणि त्या पिढीला पिढीला मित्रांनो तिथं मान आहे आणि तो मान असाच कायम राहणार, हे मात्र लक्षात ठेवा. मित्रांनो, जेवढी मला येडाई विषय मी पार्ट 2, पार्ट 1 आणि पार्ट 3 मध्ये मी सांगितले मित्रांनो. त्याच्यानंतर मित्रांनो यात्रास्थळ देखील मी येडाई विषय सांगणार आहे मित्रांनो. पार्ट 4 मध्ये ते देखील आपण कव्हर करूया. असंच करत मित्रांनो तुम्हाला संपूर्ण माहिती मी त्या शस्त्राविषयी पण देणार आहे. बारीक बारीक काही गोष्टी देखील मी तुम्हाला सांगणार आहे मित्रांनो. जेवढी माहिती मला प्राप्त झाली तेवढी माहिती मी तुम्हाला सांगितली. व्हिडिओ आवडल्यास लाईक पण करा, सबस्क्राईब करा आणि इतरांना शेअर करायचं मात्र विसरू नका. सर्च करून बघा. अशी डीपमध्ये माहिती जर तुम्हाला कोणी सांगितले असेल तर मित्रांनो माझं नाव बदलून ठेवा मित्रांनो. तुम्ही अशी डीपमध्ये माहिती कुणाकडूनच ऐकली नसेल.
फक्त ते सांगायचं काम, रिसर्च करण्याचं काम फक्त शोध अस्तित्व हे चॅनल करत असतं. आणि येडाईविषयी भरपूर माहिती देखील सांगितली, चुन्याचं रान देखील मी व्हिडिओ दाखवलेला आहे. मी तुम्हाला मित्रांनो यात्राचा देखील व्हिडिओ टाकलेला आहे, त्या यात्राचा व्हिडिओ देखील तुम्ही बघा मित्रांनो. माझ्या येरमाळ्याला येणं जाणं असतं मित्रांनो आणि यात्राला पण मी पण उपस्थित असतो मित्रांनो तो चैत्र पौर्णिमाच्या दिवशी मित्रांनो. तर तुम्ही पण या देवी जागृत आहे, नवसाला पावणारी आहे, हातकेला धावणारे येरमाळ्याची येडाई म्हणतात. मानली तर मित्रांनो भरपूर देणारी येरमाळ्याची येडे आहे, नाहीतर त्याला 52 खोडी म्हणून ओळख आहे, हे मात्र लक्षात ठेवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब आणि इतरांना शेअर करायचं मात्र विसरू नका. धन्यवाद.